परवा परवा मुंबईला हिंदू मुसलमानांची दंगल झाली का झाली कशासाठी कारण परंपरा भाग वेगळा पण त्या दंगलीचा फायदा उठून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते त्याच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आणि पंचवीशीचे एक खनी युवती होती देखणी आरसपणी बस बघावं आणि बघतच राहावं इतकी लावण्य खनी या गुंडांचा त्या युवतीवर डोळा होता नंगलेच्या कल्लोळाचा फायदा उठवावा आणि या युवतीची आबरू लुटावी असा भेद त्यांनी आखला आणि दंगल ऐन जोमात असतानाच रात्रीच्या बारा साडे वाजता काळोख चिरत हे सगळे त्या युवतीच्या घराच्या दिशेने सरकू लागले बघता बघता दारावर धडका पडू लागल्या आपली युवती बावरली शहरली घाबरली खिडकीतनं बघितलं कुंड्या दिसले इरादा ध्यानी आला तसे जीवाच्या आकाताने पळत सुटली मुंबईच्या रस्त्यावर रात्री बारा साडे बारा बेबानपणे पळते कुंड पाठलागावर आहे तिला गुंडांच्या तावडीत सापडलो तर आपल्या अब्रूची लखतर इथं रस्त्यावर चांगली जातील ते भान पळतीये किंवा चाकाने काळोखिरा धावतीये धावता धावता एका बोळात शिरली बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला धफाप त्या उरानं दारा पुढे आली दार ठोठावलं दार उघडलं गेलं दारा तू भाव होता आणि एक हिंदू युवक दारात मुसलमान होती पाहिली त्याला आश्चर्य वाटलं बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची ही मुलगी मुसलमान मग एका हिंदूच्या तारा फुडकशी त्याने विचारलं काय हवंय ती युवती म्हणाली काय गुंड माझ्या पाठला हे एका रात्री पुरता मला मिळेल का माझी आहे त्यांचा युवक म्हटला घेतलं स्वतःच अंतरुण पांघरून दिलं सांगितलं शांत झोपित भीती नाही मी स्वतः दाराशी राखण करत राहतो रात्रभर ते गुंड परत येणार नाहीत तुला त्रास देणार नाहीत बिनगोर राहा ती युवती झोपी गेली हा दाराशी राखण करत बसला ते गुंड परत येणार नाही त्या युवतीला त्रास देणार नाहीत पण राखण करता करता डोक्यात विचार आला बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची ही मुलगी मुसलमान मी हिंदू मग एका हिंदूच्या घरात तिन आसरा मागितलाच कसा तिला भीती नाही का वाटली आणि ते गुंड तिची अब्रू लुटायच्या उद्देशाने तिच्या पाठलागावर आहेत मी ही घरात एकटाच आहे मी ही तरुण आहे मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मी लुटू शकतो हिला माझ्या तावडीतनं वाचवणारही कुणी नाही मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात तिने चिंत थांबली रात्रभर विचार केला उत्तर मिळालं नाही सकाळ झाली ती युवती जायला निघाली जाताना तिनं आभार मानले न राहून यांना विचार बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची तू मुसलमान मी हिंदू मग माझ्या घरात कसा मागितलास ते गुंड तुझी आपल उठवायच्या तुझ्या पाटलावर होते पण मी घरात एकटाच आहे मी ही तरुण होतो मनात आणला असतं तर रातोरात रात मी ही तुझे आपल शकलो असतो तुला माझ्या तावडीत वाचवणार कुणी नव्हतं मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस त्यावेळी युवती म्हणाली त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी बेबानपणे मी पळत होते मुंबईच्या रस्त्यावर सायरा धावत होते धावता धावता या पोळात शिरले पोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला दपाप त्यावरनं मी दार आपण आले पण दार ठोटवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आज डोकावून बघितलं तेव्हा तुझ्या घराच्या भिंतीवर मला शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोटावला कारण मला माहिती आहे घरात शिवाजींचा फोटो आहे त्या घरात कोणाच्याही आब्रूला धोका नाही गेल्या साडेतीनशे वर्षानंतरही ही माझ्या राजाबद्दल जनमानसांच्या मध्ये जी प्रतिमा आहे तीही ही